करू. आता पहिल्यांदा आपल्याला काय दिले? 1/13 आणि इथं कंस दिलाय. मग त्याचा नियम आहे कंचे भागू बेव. मग आधी कंस सोडून घ्यायचा. मग 7 अधिक 2, आपल्याला 2 नाही लिहायचं, कारण की आधी गुणाकार असला तर गुणाकार करायचा. मग 5 दुने 10. आता परत दिले गुणुले, परत 11 अधिक 2 गुणुले 13, चौकटी कंस बंद. आणि इथं दिले परत 1/13, 1/13 आहे तसंच लिहून घ्यायचं आणि मग चौकटी कंस द्यायचा. 7 अधिक 10. आता मग परत इथं गुणाकार दिलाय, 10 गुणुले 11, 11 10, 11 10 110 अधिक 2 गुणुले 13 दिले आपल्याला. मग कंस बंद करायचा. मग परत 1/13 चौकटी कंस 7 अधिक 110 अधिक, परत इथं गुणाकाराची क्रिया आहे. मग 13 दुने 26, चौकटी कंस 1/13 चौकटी कंसात 7, 7 अधिक 110
बंद. 117.
117 अधिक 26
143.
143. मग आहे तसंच लिहून घ्यायचं. 1/13 चौकटी कंसात 143 आणि चौकटी कंस बंद झाला. आता इथं कोणतं चिन्ह नाही, म्हणजे 1/13 इथं गुणाकारात चिन्ह असतं, गुणिले 143. मग 13 13 एक 13 आणि मग परत इथं एक राहिला, 13 एक आणि 11 एक मग उत्तर आलं 11.
13. 11.